विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होऊन पहिला आठवडा आता लोटलाय. कधी औरंगजेब प्रकरण, कधी धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याचं प्रकरण, तर कधी मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही सभागृहात जोरदार खडाजंगी सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भय्याजी जोशी यांच्या एका वक्तव्यानं असाच गहजब माजला आहे. स्वतः मराठी माणूस असलेल्या जोशींनी मुंबईत येणाऱ्याला मराठी शिकण्याची गरज नसल्याचं वक्तव्य करून वाद ओढावून घेतलाय. आता कोण काय म्हणतं याचा संघ परिवार फारसा विचार करत नाही, पण त्याचा फटका भाजपला बसू शकतो हे त्यांच्या लक्षात आलं नसेल का, की अमराठी मतदारांना खुश करण्यासाठी जोशींनी जाणीवपूर्वक ही काडी केली आहे? जाणून घेऊयात यामागचं राजकारण Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गेल्या 40-50 वर्षांपासून मुंबईत मराठीच्या मुद्द्यावर राजकारण सुरू आहे. सुरुवातीला दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी आंदोलनाची हाक देऊन शिवसेना नावाचा पक्ष स्थापन केला. याच मुद्द्यावर त्यांना चांगली लोकप्रियता मिळाली. सत्तेपर्यंतही त्यांनी झेप घेतली. याच शिवसेनेत असताना Raj Thackeray यांनी परप्रांतीय लोक, विशेषतः यूपी बिहारमधील बेरोजगार मराठी तरुणांच्या रोजगाराच्या मुळावर उठलेत असं सांगून अनेकदा आंदोलनं केली. एकदा तर रेल्वेच्या परीक्षेसाठी मुंबईत आलेल्या यूपी बिहारींना मारहाण करून पिटाळून लावलं. याच शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर Raj Thackeray यांनी स्थापन केलेल्या मनसे या पक्षानंही मराठी अस्मितेचा मुद्दा कायम ठेवला. मुंबईत दुकानावरील पाट्या मराठी असल्या पाहिजेत असं सांगून त्यांनी अनेक दुकानांच्या पाट्यांवर दगड भिरकावली. इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवलं पाहिजे, कॉल सेंटरमध्ये मराठी भाषेचा पर्याय असला पाहिजे, मुंबईत मराठीच बोललं पाहिजे, इतकंच काय आता हॉटस्टारवर मराठीतून क्रिकेटची कॉमेंट्रीही दिली पाहिजे, इथपर्यंत मनसेनं आंदोलन केली आहे. त्यात त्यांना कधी यश आलं तर कधी नुसताच गाजावाजा झाला. महाराष्ट्रात कधीही निवडणुका लागल्या की मुंबईत मराठी माणसाचा मुद्दा उफाळून येत असतो. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरेंनीही हा विषय तापत ठेवलाय. आता शिवसेनेतून फूट पडल्यानंतर शिंदे सेनेनंही या मुद्द्याचं भांडवल करण्याची संधी सोडलेली नाही. एकूणच प्रादेशिक पक्षांकडून मराठीच्या मुद्द्याचं राजकारण भांडवल केलं जातं, तर दुसरीकडे या भूमिकेमुळे नाराज झालेल्या अमराठी मतदारांना गोंजारण्याचं काम राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजप व काँग्रेसकडून केलं जातं. भाजपची शिवसेनेच्या विविध गटांशी वेगवेगळ्या काळात युती राहिली असली तरी ते कधी मराठीच्या प्रेमात पडले नाहीत. शिवसेनेनं मराठी मतांची जुळवाजुळव करावी व आपण राष्ट्रीय मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अमराठी मतदारांनाही आपलंसं करावं असं भाजपचं राजकीय गणित होतं. भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही कधी मराठी प्रेम दाखवलं नाही. विशेष म्हणजे या संघटनेचे प्रमुख पद असलेले सरसंघचालक अनेकदा मराठी माणूस होऊन गेले.
पण राष्ट्रीय व्यापक विचारांनी भारावलेली ही संस्था कधी मराठीपुरती मर्यादित राहिलेली नाही, पण त्यांना कधी मराठीचा द्वेषही केला नाही. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे नुकतेच संघाचे माजी सरकार्यवाह भय्याजी जोशी यांनी मात्र मराठी अस्मितेला नख लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांच्या विरोधात व संघाविरोधात मराठी माणसामध्ये संतापाची लाट पसरली आहे. 5 मार्च रोजी घाटकोपर इथं एका कार्यक्रमात बोलताना भय्याजी जोशी म्हणाले होते की मुंबईत विविध राज्य, प्रांत आणि भाषा बोलणारे लोक राहत आहेत. इथं कोणतीही एक भाषा नसून अनेक भाषा लोक बोलतात. जसं घाटकोपरची भाषा गुजराती आहे, तर गिरगावात मात्र हिंदी बोलणारे कमी सापडतील, तिथं मराठी बोलणारेच लोक दिसतात. मुंबईत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं मराठी भाषा शिकलीच पाहिजे असं काही नाही, असं वक्तव्य जोशींनी केलंय. आता हे भैयाजी स्वतः मराठी माणूस आहेत. आपल्या मातृभाषेविषयी त्यांना जराही अभिमान नसल्यासारखं त्यांचं वक्तव्य दिसून येतं. एकीकडे महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष, अगदी संघ विचाराचं सरकारही महाराष्ट्रात मराठी यायलाच हवी यासाठी आग्रही असताना त्याच संघाचा एक वरिष्ठ पदाधिकारी मराठी शिकणं आवश्यक नसल्याची भाषा करतोय. हे पाहून संघ विचारांच्या भाजपप्रेमी लोकांच्याही मनात चीड निर्माण झाली आहे. पण भैयाजी हे संघाचे पदाधिकारी असल्यानं ही मंडळी त्यांना जाब विचारू शकत नव्हती. पण मराठीच्या मुद्द्यावरून राजकारण करणारे Uddhav Thackeray, Raj Thackeray इतकंच काय, काँग्रेसनंही भैयाजींना जाब विचारलाय. जोशी बुवांनी अशा काड्या करण्याचे प्रकार बंद करावे, हिंमत असेल तर दक्षिणेत किंवा गुजरातेत जाऊन तेथील भाषेविषयी असं वक्तव्य करावं व परत महाराष्ट्रात येऊन दाखवावं, असं आव्हान राज ठाकरेंनी दिलंय. तर उद्धव ठाकरेंनी तर जोशींवर थेट राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या विषयाचे पडसाद विधिमंडळातही उमटले. विधान परिषदेत स्थगन प्रस्ताव मांडण्यात आला, त्यामुळे सत्ताधारी भाजपची अडचण झाली. भैयाजींच्या विरोधात भूमिका घ्यावी तर संघ नाराज होण्याची भीती आणि मराठीची उपेक्षा दुर्लक्षित करावी तर मराठी मतदारांची नाराजी, या कोंडीत फडणवीस सरकार अडकलं. अखेर संघापेक्षा मतदार महत्वाचे हे मानून फडणवीस यांनी महाराष्ट्रात मराठी हीच राज्याची व सरकारची भाषा असल्याचं सांगितलं. या राज्यात येणाऱ्यांना मराठी आलीच पाहिजे असंही त्यांनी सांगून भैयाजींचे कान टोचले आहेत. राम कदम सारख्या भाजपच्या आमदारानं भैयाजींची पाठराखण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचं वक्तव्य तोडून मोडून दाखवल्याचं सांगण्याचाही प्रयत्न केला, पण हा दिखावा फार काळ टिकला नाही. अखेर वाद टोकाला जात असल्यामुळे भैयाजींनीही 24 तासात युटर्न घेत मराठीविषयी आपलं प्रेम व्यक्त केलंय. माझ्या बोलण्याचा विपर्यास केला. मराठी ही महाराष्ट्राची भाषा आहे यात शंकाच नाही. मुंबईत बहुभाषिक लोक राहतात, ते सर्वांशी स्नेहसंबंध ठेवून आहेत. बाहेरून मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकायला हवी अशी आपली अपेक्षा असतेच, अशी सारवासारव जोशी बुवांनी करून या वादातून अंग काढून घेण्याचा प्रयत्न केलाय. पण एकंदरीतच भैयाजींनी अचानक केलेल्या वक्तव्यामागे काय कारण असावं असा अर्थ राजकीय पंडित शोधू लागलेत. एकतर संघाचे पदाधिकारी कधीही निष्कारण वाद ओढावून घेतला जाईल असं बोलत नाहीत. त्यांची काही वक्तव्य ही पुढच्या राजकारणाचे संकेत देणारेही असतात किंवा आपल्या संघटनेच्या उद्देशाला पुढे नेण्यासाठीही ही वक्तव्य असतात. मग हा विचार केला तर आगामी मनपा निवडणुकीत अमराठी मतदारांना गोंजारण्यासाठी जोशींनी स्वतः मराठी असूनही अमराठी लोकांसाठी ही भैयागिरी केली आहे का असा प्रश्न पडतो. संघ परिवार राजकारणातून आपण अलिप्त असल्याचं कितीही सांगत असला तरी त्यांच्या जीवावरच भाजप सत्तेपर्यंत पोहोचला आहे हे नाकारता येणार नाही. अगदी भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी आम्हाला आता संघाची गरज राहिलेली नसल्याचं सांगितलं असलं तरी लोकसभेत त्यांना संघानं धडा शिकवलाय आणि मग याच संघानं विधानसभेतही भाजपला पुन्हा सत्तेपर्यंत नेऊन पोहोचवलाय. त्यामुळे भैयाजींचं हे वक्तव्य मुंबई मनपा निवडणुकीत अमराठी मतांच्या पेरणीसाठी वापरलं असावं अशी शक्यता वर्तवली जाते. पण मुठभर अमराठी मतदारांना खुश करण्यासाठी लाखो मराठी माणसांच्या भावना दुखावण्याचा नतद्रष्टपणा जो भैयाजींनी केलाय त्याची किंमत भाजपला याच निवडणुकीत चुकवावी लागू शकते हे संघाला कसं कळलं नाही हा प्रश्न आहे.